नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, जे लोक वाट बघत होते की आमचा फॉर्म सबमिट झाला आहे आणि तो पेंडिंगमध्ये दाखवत आहे, तर मित्रांनो, आता सर्वांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आता सर्वांना त्यांच्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत ॲपवरच त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला की रिजेक्ट झाला, म्हणजे मंजूर झाला की नामंजूर झाला, या सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, हे ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप. येथे यापूर्वी केलेले अर्ज पाहिले तर या अर्जात I button देण्यात आली आहे, म्हणजे याला इन्फॉर्मेशन बटन असे म्हणतात. तुमच्या फॉर्ममध्ये काय चेंजेस आहे ते येथे पाहायला मिळणार आहे. येथे यादीसुद्धा पाहायला मिळणार आहे. याबद्दलची पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा ॲपवरती यायचं आहे. आता ॲप ओपन झाल्यावर यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक करायची आहे. आता तुम्ही जेवढे पण अर्ज केलेले आहे ते येथे दिसत आहे. आता येथे पहा, तुम्ही केलेल्या अर्जामध्ये तुम्हाला येथे स्टेटसच्या ठिकाणी पेंडिंग असे दिसत आहे. तर पहा, आता हा फॉर्म पेंडिंगच राहणार आहे का की यामध्ये काही बदल होणार, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले आहे. तर पहा मित्रांनो, हा पेंडिंग ऑप्शन केव्हा जाईल, हे अर्ज अप्रूव्ह रिजेक्ट केव्हा होईल, या सर्व गोष्टीवर काय माहिती देण्यात आली आहे. तर पहा, आता पहा, या अर्जावरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा अर्ज दिसत आहे व या ठिकाणी एक नवीन ऑप्शन दिसत आहे. निळ्या रंगात एक आय लिहिलेली बटन दिसत आहे. हे इन्फॉर्मेशनची बटन आहे. आता यावरती क्लिक केले तर पहा पुढे काय माहिती येते. तर पहा, इन्फॉर्मेशन आलेले आहे आणि हीच ती इन्फॉर्मेशन बटन आहे जी सर्व माता बहिणींसाठी महत्त्वाची आहे. ज्या माता बहिणींनी या योजनेसाठी अर्ज भरलेले आहे त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे येथून शेवटपर्यंत हा व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पहा, कारण ही माहिती तुमच्या कामाची आहे. आता पहा, तुम्हाला पेंडिंग टू सबमिटेड असे दिसत आहे. याचा अर्थ काय आहे आणि तुमचा हा अर्ज कशा पद्धतीने बदलत जाणार आहे, म्हणजे या अर्जात चेंजेस कसे येणार आहे हे येथे सांगितले आहे. आता पहा, इन पेंडिंग टू सबमिटेड याचा अर्थ काय आहे समजून घ्या. तर पहा, प्रलंबित ते सबमिटेड केलेले जे सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनर्वलोकनासाठी सबमिट केलेले नाही, अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. म्हणजे इन पेंडिंग टू सबमिटेड दाखवत असेल तर याचा अर्थ असा आहे की अद्याप पुनर्वलोकनासाठी तुमचा फॉर्म पूर्णपणे सबमिट केला नाही आहे, म्हणजे तुम्ही भरलेली माहिती कागदपत्रे वरती चेक होत आहे असा याचा अर्थ आहे.
त्यानंतर पहा, स्टेटसच्या ठिकाणी अप्रूव्ह असे दिसत असेल तर तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, म्हणजे आता तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. पहा, येथे काय सांगितले आहे, मंजूर, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे, सबमिटरकडून आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे तुमचा अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे, आता तुम्हाला या अर्जात काहीच करण्याची गरज नाही. त्यानंतर स्टेटसच्या ठिकाणी इन रिव्ह्यू असे दिसत असेल तर पहा, याचा अर्थ काय आहे. पहा, सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्यांद्वारे मूल्यांकन केले जात आहे, सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. म्हणजे तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे, वरती तुमचा फॉर्म चेक होत आहे की तुम्ही माहिती चुकीची टाकली आहे की बरोबर टाकली आहे, तुम्ही अपलोड केलेली कागदपत्रे बरोबर आहे की नाही, हे सर्व चेक होत आहे. आणि हे चेक झाल्यावर तुम्हाला स्टेटसमध्ये कळून जाईल की तुमच्या अर्जात काय प्रॉब्लेम आहे. त्यानंतर स्टेटसच्या ठिकाणी रिजेक्ट असे दिसत असेल तर पहा, याचा अर्थ म्हणजे नाकारले, म्हणजे तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यात आलेला आहे, तुमचा फॉर्म हा नाकारला गेला आहे. पहा, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. तर पहा, तुमचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट करण्यात आलेला आहे, म्हणजे नाकारण्यात आलेला आहे, तो पुन्हा सबमिट केला जाऊ शकत नाही आणि त्यासाठी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्रच नाही, तरीसुद्धा तुम्ही चुकीची माहिती भरून हा अर्ज सबमिट केला असेल तर तो रिजेक्ट होणार आहे, म्हणजे या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यानंतर पहा, स्टेटसच्या ठिकाणी disapprove can edit and resubmit म्हणजे याचा अर्थ काय आहे, अस्वीकृत, संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. म्हणजे तुमचा अर्ज अस्वीकृत झालेला आहे. म्हणजे समजा तुमची काही माहिती चुकली असेल किंवा चुकीचे कागदपत्र अपलोड झालेली असेल तर तुम्ही पुन्हा एडिट करून म्हणजे तुमच्या अर्जात दुरुस्ती करून पुन्हा सबमिट करू शकता. म्हणजे तुम्हाला येथे एडिटचा ऑप्शन देण्यात येईल. आता पहा मित्रांनो, तुम्ही ॲप ओपन करून यापूर्वी केलेल्या अर्जावर क्लिक केली तर पहा, जर तुम्हाला स्टेटसचे ऑप्शन आलेले असेल तर ठीक आहे आणि नसेल दिसत तर तुम्ही काय करायचे आहे हे नीट आणि लक्षपूर्वक पहा, कारण ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यापूर्वी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून घ्या. तुमच्या या एका लाईकमुळे मला लाखो रुपये मिळणार असे नाही, तर तुमच्या एका लाईकमुळे माझ्या गोरगरीब खेड्यापाड्यातील माता बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचायला मदत होईल. म्हणून मित्रांनो, एक लाईक करून घ्या. तर पहा मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की तुम्ही तर व्हिडिओच्या थंबनेलवर म्हणजे पोस्टरवर लिहिले आहे की यादी पहा, तर मित्रांनो हे यादीच आहे. म्हणजे तुमच्या ॲपवर जे स्टेटस दिले जाणार आहे तेथे तुम्हाला तुमचे स्टेटस म्हणजे अप्रूव्ह, रिजेक्ट, म्हणजे तुमचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर जे काही असेल तेच यादीमध्ये राहणार आहे. तर पहा, आता तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. येथे तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप सर्च करायचं आहे आणि नारी शक्ती दूत ॲप समोर तुम्हाला अपडेट दिसत असेल तर पहा, हे अपडेट करू शकता, नाहीतर जे तुमची नारी शक्ती दूत ॲप आहे तिला अनइन्स्टॉल करून घ्या, पुन्हा इन्स्टॉल करा आणि नंतर ॲप ओपन करून पुन्हा लॉग इन करा व यापूर्वी केलेल्या अर्जापैकी एक अर्ज सिलेक्ट करा. तुम्हाला स्टेटस ऑप्शन दिसेल व उजव्या साईडला SMS व्हेरिफिकेशनच्या बाजूला निळ्या रंगात ही इन्फॉर्मेशनची बटन दिसेल. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा.